मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली. त्यामुळे हा टॅरिफ म्हणजे नेमकं काय आणि त्याचा भारतावर काय परिणाम होणार आहे आणि ट्रम्प यांना नेमकं काय म्हणायचं आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. सर्वात प्रथम डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ कराबद्दल नेमकं काय म्हटलं आहे ते आपण पाहूया. डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ कराबद्दलची घोषणा ही त्यांच्या ट्रुथ सोशल नावाच्या सोशल मीडियावर केली आहे. त्यांनी काय म्हटलं आहे की भारत आपला मित्र आहे, पण गेल्या काही वर्षापासून आपण त्यांच्यासोबत जास्त व्यापार करत नाहीये, कारण भारताचं आयात शुल्क हे खूप जास्त आहे. तसेच त्यांनी भारताच्या आयात धोरणांना जगातलं सर्वात कठीण आणि घृणास्पद असं देखील म्हटलंय. इतकंच नाही तर त्यांनी अजून एक मुद्दा उचललाय की भारत रशियाकडून खूप जास्त लष्करी उपकरण आणि कच्चं तेल देखील खरेदी करतोय. रशिया युक्रेनमध्ये माणसांना मारत असताना भारत असं कसं करू शकतो? यामुळे एक ऑगस्ट पासून भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लागेल आणि या गोष्टीसाठी वेगळा दंडही लागेल असं त्यांनी जाहीर केले. त्यांच्या या बोलण्याने सगळीकडे खळबळ उडाली. ही घोषणा केल्यानंतर शेअर मार्केट देखील कोसळले. आता तुम्ही विचाराल, हे टॅरिफ धोरण म्हणजे काय आहे आणि त्याचा भारतावर नेमका काय परिणाम होईल? तर टॅरिफ म्हणजे आयात शुल्क. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाकडून एखादी वस्तू विकत घेतो तेव्हा त्या वस्तूवर जो अतिरिक्त कर लावला जातो त्याला टॅरिफ म्हणतात. ट्रम्प यांच्या निर्णयानुसार आता अमेरिकेत भारतातून येणाऱ्या प्रत्येक वस्तूवर पंचवीस टक्के जास्त कर लागणार. म्हणजेच एखादी वस्तू ही अमेरिकेत शंभर रुपयांची असेल तर आता ती एकशे पंचवीस रुपयांना मिळेल. तसेच आता या टॅरिफमुळे भारताला खरंच मोठा फटका बसेल का? तर यावर अर्थतज्ञ काय म्हणतात की ट्रम्प हे असे निर्णय नेहमीच घेतात, पण ते लगेच प्रत्यक्षात येत नाही. ते सहजा वाटाघाटीसाठी दबाव आणण्यासाठी असतात. युरोपियन युनियन सोबतही असंच झालं होतं. थोडक्यात हा एक वाटाघाटीचा भाग देखील असू शकतो, पण या टॅरिफचा आपल्या निर्यात क्षेत्रावर नक्कीच परिणाम होईल. आपण अमेरिकेला अनेक वस्तू निर्यात करतो, जसे की शेती उत्पादन, औषधं, कपडे आणि हिरे. या वस्तू अमेरिकेत महाग झाल्या तर त्यांची मागणी देखील कमी होईल. यामुळे आपल्या देशातील उत्पादन आणि शेतीमालावर परिणाम देखील होऊ शकतो. तर ट्रम्प टॅरिफ नेमका का वाढवत आहेत? त्याचं कारण टॅरिफ वाढल्याने अमेरिकेचं नुकसान होत नाही, उलट फायदाच होतोय. त्याचं मुख्य उद्दिष्ट व्यापार तूट कमी करणं, म्हणजेच अमेरिका जेवढ्या वस्तू निर्यात करते त्यापेक्षा जास्त आयात करते. यामुळे अमेरिकेला आर्थिक नुकसान होतं. टॅरिफ लावल्यामुळे अमेरिकेत तयार होणाऱ्या वस्तूंना मागणी वाढेल आणि परदेशी कंपन्या अमेरिकेत येऊन गुंतवणूक करतील असं ट्रम्प यांना वाटतं. यामुळे अमेरिकेमध्ये नोकऱ्या वाढतील आणि देशाची अर्थव्यवस्था सुधारेल असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
तर मंडळी, डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेला हा टॅरिफ म्हणजे भारतासाठी एक मोठी कसोटीच आहे. आता यावर भारत सरकार नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. पण एक गोष्ट नक्की की ही घोषणा फक्त भारतासाठीच नाहीये, तर जगातील अनेक देशांसाठी चिंतेची बाब आहे. तुम्हाला काय वाटतं, या टॅरिफचा भारतावर नेमका परिणाम काय होईल हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच Puneprimenews चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.